जिकडं नेते तिकडं आम्ही असं म्हणत अक्कलकोट तालुक्याचे राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष मल्लीनाथ करपे यांनी आता भाजपचं काम करण्याचा निर्णय घेतला आहे.
नुकतेच माजी खासदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी भाजपामध्ये जाहीर प्रवेश केला आहे. यामुळे त्यांच्या समर्थकातून जिकडे नेता तिकडे आम्ही कार्यकर्ते असं म्हणत अक्कलकोट तालुक्यातील राष्ट्रवादीचे कार्यकर्ते मोहिते पाटील यांच्याबरोबर राहणार असल्याचं मल्लीनाथ करपे यांनी सांगितलं.
नेता कुठं असेल तिथं राहायला पाहिजे.
हां.
नेत्याच्या पाठीमागे आम्ही भक्कम उभे आहे.
हं.
नेत्याच्या बरोबर आम्ही भाजपमध्ये गेलं काय, कुठं गेलं काय, आम्ही नेत्याबरोबर आहे.
हं.
नेत्यांचा आशीर्वादामुळेच कुत्रं गेलं आहे.
हां.
नेत्यांच्या आशीर्वादामुळे कुत्र्याबरोबर आम्ही आहे, नेते पण आहे.
हां.
बघत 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 कळेल की तुम्हाला काय काय नाही काय नाही, आता कळेल पुढं पुढं.
हां.
आता नामधारी थोडं थोडं लोक आहेत, त्यांचं आता ते होऊन जाऊ.
हां.
तालुक्यामध्ये काहीच नाही.
हां.
कैलासवासी महादेव पाटीलच्या निधनानंतर त्या राष्ट्रवादीमध्ये काही राहिलं नव्हता.
हं. हं.
त्यांचा वारस म्हणून आम्ही टिकून घेऊन चाललो होता. आता आम्ही विजयदादा आणि भाजपमध्ये गेल्यामुळे ते अस्तित्व तिथनं राष्ट्रवादीचं संपलं. मी विजयदादा रणजितदादांच्या पाठीमागे आम्ही आहे, आम्ही भाजपमध्ये गेलेला आहे.
दरम्यान अक्कलकोटमध्ये नावापुरतीच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे. आता मोहिते पाटीलच भाजपमध्ये गेल्यानं अक्कलकोटमध्ये राष्ट्रवादी दिसून येणार नाही. यामुळे मोहिते पाटील समर्थक असलेले राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आता भाजपाच्या व्यासपीठावर दिसणार आहेत. तसंच सोलापूर जिल्हा आणि इतर तालुक्यांमध्येही मोहिते पाटील यांचे समर्थक मोठ्या प्रमाणात आहे. ते आता भाजपाचा प्रचार करत असल्यानं निवडणुकीच्या रणधुमाळीत निश्चितच भाजपाला फायदा होणार आहे.